पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
गुजरातबरोबर महाराष्ट्रात नवीन प्रकल्प द्या, हळद, तंतुवाद्य, रेक्झिन क्लस्टर निर्यातीसाठी प्राधान्य द्या, इग्निट महाराष्ट्रामध्ये उद्योजकांची मागणी. सांगली वृत्त. सविस्तर वृत्त असे की, सांगली जिल्ह्यातील प्रमुख उद्योगांना नवीन प्रकल्प आणण्यासाठी इग्निट महाराष्ट्र हा कार्यक्रम हॉटेल कुकून सांगली येथे आयोजित करण्यात आला होता. सांगली जिल्ह्यातून तब्बल 350 उद्योजकांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये प्रामुख्याने महिला उद्योजकांची संख्या लक्षणीय होती. माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर दयानिधी यांच्या प्रमुख उपस्थितीत इग्निट महाराष्ट्र हा कार्यक्रम पार पडला. सांगली जिल्ह्यातील प्रमुख उद्योग हळद, तंतुवाद्य, रेक्झिन उद्योग यांच्या निर्यातीसाठी प्राधान्य देण्याची मागणी करण्यात आली. आखाती देशामध्ये हळद, तंतुवाद्य, रेक्झिन यांना मोठ्या प्रमाणात मागणी असल्याने प्रक्रिया उद्योग या ठिकाणी सुरू करण्यासाठी, रोजगार निर्मिती करण्यासाठी उद्योजकांनी विशेष मागणी केली. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठा असा टेक्स्टाईल प्रकल्प उभा करण्यासाठी मोठ्या जागेचीही मागणी यावेळी करण्यात आली. जागेअभावी सदर प्रकल्प प्रलंबित राहिल्याने पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्याकडे मागणी केली असल्याचे सांगण्यात आले. या कार्यक्रमास जॉईंट डायरेक्ट पुणे राजपूत मैत्रेयचे संचालक गायकवाड, MIDC Sangli RO madam, माननीय उद्योजक सतीश मालू, माननीय विनोद पाटील, माननीय संजय अराक्के अरवाडे, माननीय विनायक यादव, कार्यक्रमाचे सूत्र संयोजक माननीय विद्या कुलकर्णी, महाव्यवस्थापक सांगली यांच्यासह मोठ्या संख्येने उद्योजक व महिला उद्योजक उपस्थित होत्या. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
या ठिकाणी.